उद्या 16 तारखेला लोणी पाटीवरती गंगोत्री हॉलमध्ये महायुतीने माळी समाजासाठी काय काय योजना दिल्या, मग त्या गेल्या 60-70 वर्षामध्ये माळी समाजाचं सावतामाळीचं जे आरणगाव येथे जे स्मारक आहे किंवा त्या ठिकाणी मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये त्या मंदिरासाठी अ वर्ग दर्जा या महायुतीच्या काळामध्ये मिळाला. तसेच 140 कोटी निधी त्या तिथं भक्तनिवाससाठी आणि इतर विकासासाठी दिला. शिवाय नायगावसाठी पण 200 कोटी रुपयाचा निधी या महायुतीच्या 2 वर्षाच्या काळामध्ये मिळाले. तसेच मला वाटतं पुण्यामध्ये भिडेवाड्याच्या जीर्णोद्धारासाठी देखील 200 कोटी रुपये निधी या महायुतीच्या काळामध्ये मिळाला. हे सर्व माळी समाजाच्या विकासासाठी मिळाले. त्याबद्दल आम्ही माळी समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही माळी समाजाचा अजितदादांना पाठिंबा देण्यासाठी गंगोत्री हॉल येथे मेळावा आयोजित केलेला आहे. तर लोणी पाटी, गंगोत्री हॉल, लोणी पाटी.